इस्लामशिवाय देशाची कल्पना नाही हा एक क्रांतिकारी विचार मोहन भागवतांनी मांडला, याचा अर्थ इस्लामसह देश हा हिंदू धर्म आहे असं त्यांना म्हणायचं आहे. पहा, गणपतीचा सण चालू आहे त्यावेळेला असा क्रांतिकारक विचार मोहन भागवतांनी मांडला, त्याचं आम्ही स्वागत करतो. पण असा विचार जर मोहन भागवतांच्या ऐवजी इतर कोणी मांडला असता तर आतापर्यंत त्याला हिंदू विरोधी आणि मुस्लिम लांगुल चालन करणारे म्हणून त्यांना नाव दिलं असतं, परंतु असं झालेलं नाही. मोहन भागवतांनी जो विचार मांडला तो खरंच क्रांतिकारी आहे, पण ही लबाडी वाटते, कारण गेल्या अकरा वर्षामध्ये मुस्लिमांविरुद्ध द्वेष पसरवून तुम्ही मॉब लिंचिंग काय केलं, हाणामारी काय केली, मर्डर्स काय केल्या, त्याचा जास्तीत जास्त नुकसान हिंदूंना झालेलं आहे. कारण मॉब लिंचिंगमध्ये मुसलमानांपेक्षा हिंदूंचा मृत्यू जास्त झाला आहे. मॉब लिंचिंग करण्यासाठी जी मंडळी, लबाड मंडळी हिंदुत्ववादी संघटनांमध्ये घुसली होती त्यांनी आपले जुने हिशोब चुकते केले. ज्या मुली त्यांना भाव देत नव्हत्या त्यांच्यावर रेप केले, त्यांच्यावरचे पुरावे नष्ट केले, त्यांच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकलं, त्यांना गर्भाशय ओढून काढलं वगैरे वगैरे. हे सगळं करणारी कोणत्या तरी एका विशिष्ट पक्षाशी संबंधित मंडळी आहे. मग याचा अर्थ या हिंदू मुस्लिम जेव्हा जो राग पसरवला, तुम्ही द्वेष पसरवला, त्या द्वेषाच्या आड अनेकांनी आपलं उखळ पांग पांढरं केलं. आज मोहन भागवतांनी जरी लबाडीने हा विचार मांडला असेल तरी पण त्या विचाराचं आम्ही स्वागत करतो. इस्लाम शिवाय देश हा हिंदू विचार नाही. याचा अर्थ इस्लाम आणि ख्रिश्चन आणि सर्व धर्मांसोबत देश हा हिंदू विचार आहे.